नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज ना घरात खूप जास्त कामं आहेत, कारण मकर संक्रांती खूप जास्त जवळ आलेली आहे ना, आणि सणाच्या आधी घराची सगळी साफसफाई करायला मला खूप जास्त आवडतं. तर म्हणूनच आजचा हा छोटासा व्लॉग, तर व्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर इथे ना आत्या मोठे कपडे धुवायला घेतलेली होती आणि घरचे पण कपडे सगळे धुवायला घेतलेले होते. तर माझं इथलं घरातलं काम चालू झालेलं होतं. मी पण मस्त असं सगळं स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि खूप दिवसापासून मला हा फ्रीज साफ करायचा होता ना, तर सगळ्यात आधी मी फ्रीजच साफ करायला घेतला आणि इतका खराब झालेला होता ना फ्रीज, तर खूप दिवस झाले मी हा साफच केलेला नव्हता, त्याच्यामुळे जास्तच खराब झालेलं होतं. तर इथं तुम्ही बघू शकता हे तेलकट मेनचट सगळे डाग आणि भाजींचा पडलेला कचरा इतका जास्त होता ना की बासच. आणि फ्रीज बंद झाल्यानंतर पाणी जे पडतं ना बर्फाचं, त्याच्यामुळे खाली असं साचून ना तिथं पिवळे पिवळेसर असे डाग वगैरे पडलेले होते. तर म्हटलं आता सगळ्यात आधी हेच करायचं. आणि जास्तच असं डोक्यात गेलेला <laughs> माझा हा विषय होता तो म्हणजे ना फ्रीजमध्ये खूप जास्त पिशव्या झालेल्या होत्या. तर भाज्या वगैरे ठेवायला खूप जास्त पिशव्या होतात ना फ्रीजमध्ये. तर म्हटलं आज हे सगळं काढायचं, कारण सगळं असं डोक्यात तेच राहून होतं की सगळं फ्रीज साफ करायचं आहे, फ्रीज साफ करायचं आहे. तर इथं मी घेतला. तर सगळ्यात आधी मी सगळे आतमध्ये जे ठेवलेलं सामान आहे ना ते सगळं पटपट असं बाहेर काढून घेतलं.
सणासुदीच्या दिवसात केलेली साफसफाई ना थोडी दमवणारी असते, पण त्यानंतर भेटणारी स्वच्छता आणि शांतता इतकी छान आणि इतकी सुंदर असते ना की ते काही मला शब्दातच सांगता येणार नाही. इतकं छान वाटतं ना की त्यानंतर ना प्रत्येक काम करताना एवढा उत्साह येतो ना घरामध्ये, म्हणजे स्वयंपाक करताना, देवपूजा करताना किंवा प्रत्येक सण जो आपण सेलिब्रेट करतो ना, तर ते सगळं करायला एवढा उत्साह येतो ना. म्हणूनच सगळ्यात आधी माझी घाई असते की घराची साफसफाई करायची, तर म्हणूनच हे सगळं चाललेलं होतं. तर इथं मी सगळं एक एक करून सगळं सामान काढून घेतलं फ्रीजमधून.
आणि खरं सांगायचं तर ना ताईंनो, घर स्वच्छ आणि नीटनेटकं असेल ना तर आपण बायकांना ना सण अजून जास्त आवडतो आणि काम करायलाही उत्साह येतो. आणि स्वच्छ घरात बसलं ना तर खूप प्रसन्न वाटतं, जणू खरंच सण सुरू झालेत असं वाटायला लागतं. तर इथे ना माझं सगळं सामान काढून झालेलं होतं आणि हे बघा कसं सगळं पूर्ण फ्रीज घाण झालेला होता. म्हणजे हे भाज्यांचं आणि मसाले वगैरे पडलेले होतं ना, तर हे सगळं आता साफ करून घ्यायचं होतं मला. तर सगळ्यात आधी ना मी इथल्या या काचा वगैरे काढून घेतल्या. आणि बघा या काचेवर तर मी इथं दुधाचं पातेलं ठेवते ना, तर ते तर खूप जास्त असं चिकट चिकट झालेलं होतं. तर आता ते काढून घेतले सगळे मी आणि फ्रीज पण अजून पुसून घ्यायचं आहे. आणि हे रॅक आहेत ना ते पण काढून घेतले. तर याच्या आतमध्ये ना ते रॅकचं जिथं चिकटतं ना तिथं पण अशी धूळ वगैरे बसलेली होती, ते पण साफ पूर्ण करून घ्यायचं आहे.
तर इथं मी फ्रीज साफ करायसाठी ना एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना हे डिशवॉशचं लिक्विड आहे ना ते टाकून घेतलं आणि छान मिक्स करून घेतलं. आणि फ्रीज धुवायलासाठी ना मी ना ते इथं सॉफ्ट असला तो एक्सोचा काते असतो ना ग्रीन कलरचा, तर तो वापरलेला आहे. तर सगळ्यात आधी ना इथं सगळे मसाले आणि भाज्यांची घाण पडलेली होती ना, तर ते आधी मी कपड्यानं सगळं पुसून घेतलं, कारण ते नंतर सगळं अजून खराब होईल ना म्हणून. तर हे छान पुसून घेतलं आणि त्यानंतर सगळीकडे लिक्विड लावून घेत होते मी इथं. तर इथं खालच्या बाजूला ना थोडं पिवळसर झालेलं होतं, तर म्हटलं आधी घासून निघतंय का बघावं. तर इथं मी बघत होते घासून, तर छान निघत होतं. तर सगळीकडे मी असंच लिक्विड लावून घेतलं हळूहळू. मकर संक्रांत म्हणजे बायकांचा आवडता सण, कारण या सणाला सगळ्या बायका छान तयार होतात. नवीन साडी, नवीन दागिने आणि हसमुख चेहरा या सगळ्यामुळे ना घरात सणाची खरी शोभा येते. म्हणून संक्रांतीच्या आधी थोडीशी जास्त मेहनत घेऊन घराची साफसफाई करून positivity आणण्याचा माझा इथं प्रयत्न सुरू होता. तर घर साफ केल्यानंतर जसं धूळ माती घराच्या बाहेर जाते ना, तशीच नकारात्मकता पण आपल्या घरातून हळूहळू निघून जाते. आपलं मनही हलकं वाटतं आणि सणाची खरी मजा खऱ्या अर्थानं येते. तर इथं ना मी सगळीकडे छान लिक्विड लावून घेतलं आणि थोडंसं स्क्रब करून घेतलं कात्याने. आणि त्यानंतर बघा इथं किती स्वच्छ निघत होतं ना. थोडंसं जरी असं ओल्या कॉटनच्या कपड्याने मी पुसत होते इथं, तर थोडंसं पुसल्यानंतर पूर्ण असं पांढरं पांढरं असं होऊन गेलं फ्रीज आणि एकदम छान चकचकीत आपला फ्रीज निघाला होता इथं. तर त्यानंतर ना इथं मी काचा आणि हे बॉटलचे रॅक वगैरे होते ना, तर ते सगळं मग धुण्यासाठी घेतलं. आणि इथं पण मी तेच आपलं डिशवॉशचं लिक्विड वापरत होते. तर छान असं सगळीकडे लिक्विड अशी लावून घेतलं मी काचांना आणि त्यानंतर स्वच्छ असं सगळीकडून घासून घेतलं. म्हणजे माती आणि तेलकट मेनचटपणा झालेला होता ना, आणि दुधाचं पातेलं वगैरे ठेवल्यानंतर असं चिकट चिकटपणा जो आलेला होता ना, तर तो असं घासल्यामुळं ना पूर्ण इथं निघून गेला. आणि असं करून सगळे मी घासून घेतलं आणि त्याच्यानंतर छान असं धुवून घेतलं हे. तर अशी होती माझी असं संक्रांतीची माझी अशी तयारी चालू झालेली होती. तर सगळ्यात आधी तर साफसफाईपासूनच झालेली होती. तर तुमची सगळ्यांची संक्रांतीची तयारी कुठपर्यंत आली नक्की कमेंट करून सांगा. तर इथं माझं सगळं धुवून झालेलं होतं आणि मी हे काचा वगैरे आहेत ना ते पाणी नितळण्यासाठी अशाच किचनवरती ठेवून गेलेल्या होत्या. पण अजून खूप जास्त भरपूर कामं करायची होती, एवढा जास्त वेळ नव्हता ना, म्हणून मी कॉटनच्या कपड्यानेच असं साफ करून घेतलं पाणी वगैरे आहे ना ते, आणि छान असं फ्रीजला लावून घेतलं.
आणि शार्वी पण झोपलेली होती आणि आत्या मळ्यात गेलेल्या होत्या ना, तर शार्वी उठायच्या आधी जेवढे होता होईल तेवढी फास्ट मला कामं करायची होती. तर तिथं माझी धावपळ चालूच होती. थोडीशी कंटाळा तर आलेला होता, पण काय करणार आता, केल्याशिवाय तर ऑप्शनच नव्हता. तर इथे बघा आपला फ्रीज छान असा चकचकीत एकदम पांढरा शुभ्र झालेला होता. इतकं छान म्हणजे एवढं इतकं छान वाटत होतं नाही बघून. आपण केलेली साफसफाई आपल्यालाच बघायला खूप छान वाटते ना, तर असंच वाटलं होतं मला. तर अजून काय फ्रीजमध्ये भाज्या वगैरे ठेवलेल्या नाहीत. तर आज रविवार आहे ना, तर बाजार आणल्यानंतर भाजी ठेवायची ह्याच्यामध्ये. आता तर जास्त पिशव्या नाहीत ठेवणार, पिशव्यांचा खूप जास्त मला कंटाळा आलेला होता खरं फ्रीजमधल्या. तर आता छान थोडेसे डबे मागवणार आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भाज्या वगैरे भरून ठेवायच्यात. तर त्यानंतर घरातल्या जाळ्या वगैरे झालेल्या सगळ्या इथं साफ करायचं माझं चालू झालेलं होतं. तर जास्त काय जाळ्या नव्हत्याच, मी असं वरचे वरच काढून घेते. तरी पण आता सण म्हटला की साफसफाई तर पाहिजेच ना, म्हणून माझं चाललेलं होतं. तर इथे खिडकीमध्ये आणि कुठंतरी कानाकोपऱ्यामध्ये जास्त काही धूळ नव्हतीच, पण तरी पण झाडून घेतलं मस्त असं. आणि त्याच्यानंतर भांड्यांवरची वगैरे धूळ पण मला झाडून काढायची होती. तर इथं माझं पटपट असं चालू झालेलं होतं. आणि वरची धूळ झटकताना ना डोक्यामध्ये पडत होती ना, तर इथं माझा पदर घेतलेला होता. म्हटलं एरवी तर पदर नाही घेत, साफसफाईच्या दिवशी तरी आपल्या डोक्यावरती पदर आला छान. तर इथं छान अशी माझी साफसफाई होतच आलेली होती. आता फक्त हे आणि ह्याच्यानंतर भांडी वगैरे हे करायचं होतं आणि नंतर फरशी वगैरे पुसून घ्यायची, म्हणजे झालं सगळं काम माझं. तर इथे माझं सगळं झालेलंच होतं. तर असा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत, बाय.